जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नमामी. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर तो गणपती, नतमस्तक तया चरणी ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा शिवछत्रपती. मुद्रेचा मराठी अर्थ: प्रति प्रजेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाने वंदलेली शहापुत्र शिवाजी राजांची राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभती आहे. जिथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजेच कोण? छ छत्ती सत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना जाणणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती आई भवानी मातेची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. पेटविली रानांगणी देह झिजला मातीसाठी, मरणाच्याही दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबाच्या आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तर इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखर दंड्याच्या पेढ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाली धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊचे संस्कार व पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरं टोप व हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शूनवार. होता तो सिंहाचा छावा, खेळूनी गनिमी कावा, माजून रण दुदुंबी रानांगणात, खेचून आणला विजय त्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही पायबान घातला त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी, पडली सिद्दीच्या जंजिरावरी. केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरीही पडला अपयश पदरी. असेल का दुःख यापरी? म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिला आव्हान त्यानं डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यानं दख्खनच्या भूमीत हलवलं त्यानं दिल्लीचं तख्त.
उडवली रानांधारी औरंगजेबाची, नाव त्याचं छत्रपती शिवाजी, नाव त्याचं छत्रपती शिवाजी. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहते राजे, आमच्या रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान झोकतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर प्रकाशाचा रंगच कळाला नसता. खरंच जर आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते कि काश हम भी मराठा होते, की काश हम भी मराठा होते. इसवी सन 1660मध्ये महाराजांचे सात मराठे लढले आदिलशहाच्या 1500 माणसाबरोबर. त्या सात योद्ध्यांची नावे: विसाजी बल्लाळ, विभोजी राऊतराव, विठ्ठल पिळाजी आंधळे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सिद्धी हुलास, सरनोबत पुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेडात मराठे वीर दौडले सात. या वीरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचं नाव शाहिस्तेखान बुर्जी असे आहे. याच डायरीत खानाने आणखी एक घटना नोंदवली. तो असे लिहितो, शिवराय जसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, "भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान." तेव्हा खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणारच नाहीतच आणि जरी पळवली असेल तर बेफिकर राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे, कोणता हा विश्वास! दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्य. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एवढंच की आज या भारतीय समाजाला शिवरायांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शकताची खरी गरज आहे.
येतो म्हणा.
ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर नंतर ती सापडली. घरातच जर शत्रू निर्माण झाले तर बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवविचार सांगतात, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन जातो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी.
छान. काय वाजव.